सर्व पत्रकारांचे नायकुंवाडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही आम्हाला गावातील आमच्या श्रीमंतपोनिधीत आत्मगिरी महाराज देवस्थान ट्रस्ट नायकुंवाडी या संदर्भात काही अडचणी आहेत त्या संदर्भात आपण वेळ दिला त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं आभारही मानतो हा आमचा ट्रस्ट मोजे नायकुंबाडी तालुका पलटण जिल्हा सातारा येथे वसलेला असून त्याची नोंदणी मान्य सहाय्यक आयुक्त साहेब सातारा यांच्याकडे एकवीस पाच दोन हजार त्र्याऐंशी त्र्याऐंशी रोजी झालेली आहे सुरुवातीला या देवस्थान ट्रस्टला मंदिराव्यतिरिक्त काहीही स्थावर मालमत्ता नव्हत्या नायकोपाडी ग्रामस्थांनी सदर देवस्थान ट्रस्टला दिनांक अकरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी रोजी स्वतःच्या जमिनीवरचा हक्क सोडून स्वतःच्या ताब्यात असणारी जमीन देवस्थान ट्रस्टच्या नावे करून दिलेली आहे मुद्दा नंबर दोन ट्रस्टच्या नोंदणी वेळी त्यावर येणारे ट्रस्टी हे गाव गाव सभेमध्ये निवडण्याचे होते परंतु या ट्रस्टला दिनांक दोन अकरा एकोणीसशे ब्याण्णव रोजी मान्य साहित्य यांच्याकडून योजना करण्यात आली आणि त्यानुसार पैठण तालुक्यातील सभासदामधून ट्रस्टी निवडले जावेत अशी ठरवण्यात आली त्यानंतर देवस्थानच्या योजनेमध्ये बदल करून पूर्वी असणाऱ्या विश्व हिंदू परिषद यांच्या नोंदी रद्द करण्यात आल्या त्यावर मान्य सहाय्यक धर्मादा आयुक्त साहेब यांच्याकडे अपील प्रलंबित आहे मुद्दा नंबर तीन या बदलाचा फायदा घेऊन माजी खासदार माननीय श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सदर रणजित सिंह नाईक निंबाळकर जिजामाला रणजित निंबाळकर मेहे मेहजीवान लतीफ तांबोळी हे सन दोन हजार दहामध्ये ट्रस्टी झाले तदन तदनंतर या तिघांनी मिळून सर्व दृष्टींचा घरचा रस्ता दाखवून जयकुमार अरविंद शिंदे सौ रोहिणी राजेंद्र निंबाळकर सौ अर्चना मनोज कांबळे श्री सचिन यशवंत खिल्लारे श्री सुनील बाळासु लोखंडे श्री मनोज सुरेश कांबळे यांच्या बेकायदेशीर निवडी केल्या या सर्व प्रकरणात श्री नारायण कोंडेबा चव्हाण यांची मूळ सही मोडी लिपीमध्ये असताना सुद्धा त्यांची सही मराठीत केली असा आरोप करून सत्या संबंधी लेखी मान्यसाही धर्मदा आयुक्त यांच्याकडे सादर सा केलेले आहे सदरच्या प्रकारानंतर श्री नारायण पोटेवा चव्हाण यांनी हरकत घेतल्या घेतलेल्या असून ते हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे या देवस्थान जमिनीच्या मिळकतीवर सन दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्र सहकार सरकारमार्फत मार्फत अधिसूचना काढून त्या मिळकतीवर औद्योगिक क्षेत्रासाठी संपादन असा शेरा मारण्यात आलेला आहे सदर हस्तांतरणासाठी अद्याप अद्यापपर्यंत मान्य धर्मादायक यांच्याकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही त्या संदर्भात हे त्याच्याविषयी वेगळं काय ते बोलणार तर विषय असा आहे की या जमिनी जे आम्हाला भेटले ते श्रीमंत विजयसे राजे नाईक निंबाळकर यांच्यातर्फे आनंद केसकर यांनी दस्त करून या गावकऱ्यांना दिल्या त्यावेळेस गावातली कुटुंब होती एकोणीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस कुटुंबांना चारशे वीस रुपये त्या जमिनी त्यांनी दिल्या <laughs> जमिनी दिल्यानंतर एकोणीस साठ पासून साधारणतः बेऐशी पर्यंत हे जमिनी ही हे सत्तेचाळीस कुटुंबच म्हणजे वयवटत होते त्याच्यानंतर काही आपले सिलिंगचे कायदे झाले बरेच काही झालं त्याच्यामुळे ह्या लोकांनी देवस्थानची फक्त एक मंदिर होतं एवढंच मर्यादित होतं देवस्थान ह्या लोकांनी देवस्थानच्या नावाने आपल्या जमिनी ह्या करून टाकल्या सगळ्यांनी आतापर्यंत दोन हजार बारा पंधरा पर्यंत ज्या कोणी केलं होतं त्या लोकांनी सुद्धा जाऊन देवस्थानच्या नावाने जमी करून टाकलेल्या त्यांचे हिस्टेशन राहिले मग असं असताना टेन्शन ट्रस्ट झाली ट्रस्ट झाल्यानंतर आता त्यावेळेचे जे काही स्थानिक लोक होते त्यांना थोडं आपल्या गावच्या मध्ये ट्रस्टीचा हेवा दस्तकेज तुम्हाला पाहिजे तर मी नंतर देऊ शकतो की आपल्या देवस्थानचा विकास होईल त्या हिशोबाने यांनी विषय परिषदेला दिलं चालवायला की कारभार आमचा व्यवस्थितपणे चालू असा आणि एक मॅनेजिंग डायरेक्टर ट्रस्टी म्हणून करेल गोविंद पुजारी यांची नेमणूक केली होती जे देवाची पूजा अर्चे करायची त्यांनी विषयंदू परिषदेला दिल्यानंतरनं काही काळ दोन हजार दहापर्यंत पर्यंत त्यांनी कारभार केला साधारण बँडोलच्या दरम्यान त्यांच्याकडून दिले होते बँडोल कारभार केला मग दोन हजार दहा ला एक जे नवीन ट्रस्टी आले त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती गावाला पण दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पंधरा वर्षामध्ये दे। त्यांच्याकडून साठी एक वीट लावण्याचंही काम झालं नाही कोणतंही विकास काम त्यांच्याकडून देवस्थानचं झालेलं नाही नायकुंवाडी कार्यक्षेत्र आहे देवस्थानचं नायकुंवाडीमध्ये यांच्याकडून कोणतंही विकास काम करण्यात आलेलं नाही देवस्थानचाही नाही विषय आणि महत्वाचं त्याच्यामध्ये जे काही घटना घडली आहे मोडी लिपी बाबांची सही असताना त्यांची मराठीत सही करून तरी काय आहे तेही तुम्हाला मी पुरावे की मराठी त्यांची सही करून ते तिकडे फेरफार करण्यात आलं ही एकोणीसशे ब्याण्णव त्यांची नेनवले याच्या आहे ना आमच्या गावातील त्या एकोणीसशे शहाऐंशी लावले झालं निंबळ गाव होतं निंबळ गावातले काय बरं फलदन तालुक्यातून तर आपल्याला घ्यायचेच होते टोटल पंधरा जण बॉडीवरती होते अध्यक्ष ते धर्मराज अर्जुनराव ते अध्यक्ष होते पंधरा जण जे ते संचालक बॉडीमध्ये होते हे लोक त्यावेळेस धर्मराज येतो सांगितलं की विश्वस्तांची नेमणूक फलटण तालुक्यातील सभासदांमधून दर पाच वर्षांनी करायची ऍक्च्युअली त्याच्या आधी आमच्याकडे ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून तीन वर्षाला हे निवड होत होत्या पण हे यांच्या ह्याच्यानंतर सभासद फलटण तालुक्यातील असतील त्यांच्याकडून करायचे आता असं असताना हे जे लोक आहेत संचालक बॉडी एकोणीसशे ब्याण्णवची ही पंधरा लोकातली बहुतांश एक आठ ते दहा लोक अजून आता हे सर्व सभासद होते म्हणून बॉडीत गेली बरोबर दोन हजार दहा ला गणेश गोविंद काका पुजारी यांनी ह्या दोन तीन मंडळींना सभासद करून घेतलं त्यांना अधिकार होता तो आजीव सभासद करून घेतलं त्यांना त्यांनी त्याच्यानंतर दोन हजार पंधराला ही नवीन बॉडीची नंतर नाव घातली त्यांनी जे कोण आहेत जयकुमार शिंदे वगैरे होते आता दोन हजार पंधराला त्यांनी जी सभासद करून घेतलं आणि बॉडी मध्ये घेतलं सभासद्यापेक्षा बॉडी मध्ये घेतलं हेच मुळात तुम्हाला सांगतो हे घटनेला धरून हे आपल्या ट्रस्टीच्या घटनेला धरणच मुळात या लोकांच्या निवडी झालेल्या कारण हे सभासद नाही पण ह्यांनी दोन हजार पंधरा लाख सभासदांची हाताला लागली कि हजाराच्या यादीत त्यांच्या सभासद दिसतात अकरा मग आमच्या बॉडीतलेले पहिले संचालक मंडळात होते ते सभासद आजीव सभासद गेले कुठे ज्यांनी सत्तेचाळीस कुटुंबांनी ह्या ट्रस्टीला जमिनी दिल्या ते अजीब साबासद होते त्यांच्या घरातले ह्या व्यक्ती गेल्या कुठे याच त्यांनी उत्तर द्यावं आणि अकरा सभासद दाखवले आणि हेच जीच बॉडी सभासद तेच बॉडी पण आमचे फोट जवळजवळ आता ना एवढं सगळं करण्याचं की एक अपेक्षित होती की माणूस आपल्या तालुक्यात आहे काहीतरी विकास करेल अद्याप आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे दोन वर्ष पूर्वी आधी त्यांनी पत्र निवडली की आम्ही तुम्हाला पाणी देऊ आता पण जाहीर झाले आम्ही हे सगळं कुठलेही कुठलंही विकास काम गावामध्ये केलं नाही एक खासदार फंडातून आमच्या गावामध्ये त्यांनी एक वाचनालयाच्या इमारतीला निधी दिला पाच लाख ते अजून त्याचा तुम्हाला लोकार्पण झालेलं ही परिस्थिती आहे सभासद आमचे गेले कुठं ट्रस्टीचे सभासद जे आहेत ते अजून हयात आहेत मुळात या सत्तेच्या कुटुंबातूनच ट्रस्टीवरती अजून सभासद हे आताही पाहिजेत मग ते सभासदांची यादी केली कुठे आता हे कच्चे आपल्याकडे लेखी पुरावा म्हटलं तर आणि हे त्यांच्या सही आहेत सभासद जे आहेत त्यांचे हे सभासद त्यांनी घालवले कुठे आणि त्याच्यानंतर ना दोन हजार एकोणीस वीस ला आपलं आळंदी पंढरपूर रोड चालू झाला प्रश्नीच्या जागेमध्ये काय विकास कामं करायची काही नाही करायची धर्मादाय ऐकल्याने उद्दिष्ट दिले असत धर्मादाय ऐकत उद्दिष्ट देत आहे उद्दिष्ट सर्व्हिस ही प्रश्नीना धर्मादाय ऐकून दिलेली उद्दिष्ट आहेत सर्व्हिस की तुम्ही ट्रस्टीच्या माध्यमातून काही काम केली पाहिजेत या काम नाही करता ह्याच्या व्यतिरिक्त हे काम करतात ट्रस्टीची जागा खडी क्रेशर साठी दिली आर केसी कंपनीला त्याच्यानंतर आता शिव समर्थ कन्स्ट्रक्शन वाला तिथे येऊन काम करतोय ह्या ट्रस्टीच्या जागेमध्ये ह्यांचे प्लॅन पडले वगैरे त्या आर के ज्या वेळेस खडी साठी दिली त्याच वेळेस गावाने उठाव केला तो प्रयत्न हालून पडला रेषर बसून दिले नाही ते प्रश्न हालो त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्यांचा हेतू ना गावाबद्दल चांगला आहे ना देवाबद्दल चांगला आहे त्याच्यामुळे आम्ही हा म्हणजे जे काही आज जे आपले पत्रकार परिषद घ्यायचा जे विषय घेतला आणि ऍक्च्युअली पत्रकार परिषद घ्यायचं खरं कारण पुण्यामध्ये आताच हालीच घडलेली घटना की जैन गोष्टी बद्दल हे अठ्ठेचाळीस तासात त्यांनी एवढा व्यवहार करून सुद्धा फिरले ज्या बोकले ग्रुपमध्ये आता विद्यमान खासदार आणि मंत्री आहेत ते त्या ग्रुप ग्रुपमध्ये पहिले होते ते बाहेर पडले बाहेर पडल्यानंतर त्यांचा नावाद करत असते किंवा काही नाही त्याच्याबद्दल आपल्याला काही जास्त फळ जायचं नाही आज आमच्या ह्या बॉडीमध्ये जे आता माझे खासदार आहेत ते बॉडी मध्ये नाहीत पण जे विद्यमान बॉडी ह्या विद्यमान बॉडीतले एकाच व्यक्ती सोबत बाकीच्या गावातील लोकांना कोणालाही माहीत नाही की हा व्यक्ती आपल्या ट्रस्टीमध्ये त्याला ओळखतात असे व्हाय अशी गावाकडे परिस्थिती आहे आणि त्या ट्रेस्टीच्या जागेमध्ये जे काही आता जे चुकीचे काम चाललेले आहेत त्या कामामुळे आम्हाला ह्या बॉडी विरोधात आम्हाला तक्रार करायची आम्ही आयोपर्यंत जाणार आहे पण त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही या हिशोबाने अशी सगळी मंडळी जी आहेत जे आज तुमच्या समोर आलेले आहेत तुम्ही आमचा प्रश्न जे आहे तो सगळ्यासमोर मांडावा

गणेश गोविंद पुजारी यांनी ह्या तिगंना ह्या बॉडीवरती घेतलं ह्या दोन हजार मध्ये ह्या बाकिचंदना बॉडीमध्ये घेतलं आमचे आमचे जे मूळ सभासद आहेत स्पष्टते हे सभासदच गायब करून टाकले त्या विरुद्ध नाही तुम्ही धर्माद आयुक्तांकडे ह्या अनुरोध गेला होता कर तर वे अनुरोधत नाही आता तसं धर्मा कुठलेही बॉडी नेमताना इलेक्शन होत म्हणजे तुमच्या बायलाजमध्ये अशी घटना असेल ना किती वर्षाला इलेक्शन करून बॉडी करायची आणि ते मॅनेजिंग ट्रस्टी करायचे काय समजा मी आहे मी जर समजा त्यांना अडचण करायला लागलो तर मला कमी करायची घ्यायला घ्यायची करायला लागले थंडा कमी करायची घ्यायला घ्यायची अशी जी मॅनेजिंग ट्रस्ट मी पॉलिसी आधार पाच नंतर सगळी मोनाफली वापरली तेव्हा आमचं म्हणणं असं आहे एवढी पत्रकार एवढंच आहे आमचं म्हणणं कुठल्याही गोष्टीला विरोध किंवा काही नाही विरोध कशाला नाही हा फक्त गैरसमज होऊ नये आमचा विरोध एवढाच आहे की जी सत्तेचाळीस लोकांनी क्षेत्र चारशे पन्नास एकर दिलेलं आहे तुम्हाला तर मान्य आहे आता तुम्ही सगळे पत्रकार आहे तुम्ही जर तुमची एखादी प्रॉपर्टी पत्रकारांची तुम्ही मोफत असावा तुमची अपेक्षा असणार का नाही तशी आमची फक्त अपेक्षा आमची अपेक्षा अशी आहे की आम्ही सत्तेचाळीस जण आमचे जे आहेत प्रत्येक कुटुंबातला एक तरी माणूस असावा बरोबर आहे आणि विश्वस्त जर आम्ही नाही तर मग आम्ही एवढं मोठं दान देवस्थानला देऊन आमच्या आमचा ग्रामस्थांचा उपयोग काय ही ज्या ज्या ट्रस्टच्या सभासद येते <laughs> त्यांनी ज्या जमिनी ट्रस्टला दान केल्या त्या जमिनीचं सध्या आता काय परिस्थिती आहे काय आता सध्या तिथं सगळं हे आहे तिथे <laughs> औद्योगिक काय तुम्हाला सांगितलं मी एम आय डी सी साठी त्यातली एकशे अठ्ठावन्न एकर क्षेत्र ऍक्वायशन झाले नवीन बॉडीची इलेक्ट्रिक ती झाली ती तुमच्या ग्रामस्थांकडनं ग्रामस्थांकडनं नवीन बॉडीची झालीच नाही एक मॅनेजिंग ट्रस्टीचे होते त्यांना अधिकार काय होतं की बाबा ट्रस्टी देवासाठी जे काय तुम्हाला काय चांगलं करता येत असेल त्यांनी त्याच हिशोबाने विषय परिषदेला दिले होते चालवायला त्यांच्याप्रकारे त्यांनी ह्यांच्याकडे चालवायला दिली चालवाय देत असताना ह्या दोन तीन मंडळीवर त्यांनी ट्रस्टीच्या बॉडीवरती घेतलं ते काय त्याला धरून नाहीच आहे ते किती किती साली किती साली घेतली दोन हजार दहा ला दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एवढा मोठा पंधरा वर्षाचा कालावधी गेला तर त्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठं आपल्याकडनं आवाज उठवला गेला का तुम्ही तक्रार केली काय आवाज उठवला की आवाज तसं नाही तुम्ही आजीव सांगा ना मी अपील कधी कधी अपील तुम्ही करा काय नाय

बाहेर सफा करायची करायची आणि वर्गणी करून आणि लोक पैसे गरीब लोक ते पैसे त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल गावात लोक गावकऱ्यांनी मेल घेतले ते घेतले चारशे सहा रुपया खरेदी घेतली चारशे सहा रुपया तारखेला चौदा अकोण ऑगस्ट एकोणीस सातला ला गरीब लोकांनी पैसे तर करून बघून मिळत नाही लोकांना पैसे दिले नाही वर्ग एक होती का वर्ग दोन हे गरीब लोक हे जमीन वर्ग एक होती का दोन होती काय वर्ग जमीन वर्ग इना वर्ग तीन होती आता इनाम वर्ग तीन आहे का वर्ग एक होते ते वर्ग दोन झाले वर्ग तीन झाली आता शेरा काय इथं वर्गात इना वर्ग तीन असेल ना

ट्रस्ट मध्ये बाहेरची आली ट्रस्ट मध्ये आली तुमच्या दहाच्या दरम्यान दहा पासून दोन हजार पंचवीस जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी यात वेगवेगळ्या गोष्टी होत्या तर तुम्ही शासकीय दरबारी कुठं कुठं तुम्हाला न्याय मिळण्यासाठी मागणी केली त्याच्यासाठी सांगू तुम्हाला दोन हजार दहा ला हे मंडळी आल्यानंतर मध्ये काही लोकांनी काय दबाव दबावपोटी त्यांच्या विरोधात कुणी कारवाईला केली नाही दोन हजार दहाला ला आणि दोन हजार पंधराच्या दरम्यान परत ही नवीन तरी कोणी दबावपोटी कोणी कारवाईला केली नाहीत किंवा वैयक्तिक काही गोष्टी असतील आज विरोधात पडायचं कारण तुम्हाला सांगायचंय आम्हाला लोक त्यावेळेस का कारवाईला बाहेर पडले नाही तर आज का पडले हे कारण सांगायसाठी आज ऍक्च्युअली पत्रकार परिषद घेतली तुम्ही हा विषय मुद्दा लक्षात घ्या की त्यावेळेस का नाहीत पडले त्याला काय दबाव असेल वै ते असेल त्यावेळेस आम्ही लहान मुलो आमचं काय त्यावेळेस एवढं या विषयाबद्दल आम्हाला जास्त ज्ञान नव्हतं पण आज बाहेर पडण्याचं कारण सांगायसाठी आम्ही आज तुम्हाला बोलवले की आज त्या ट्रस्टीच्या जागेमध्ये जे काही प्रकार चाललाय जे काय त्याच्यावरती त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला सांगतो की व्यवसाय चालू आहेत ते आरशनचे वगैरे हे चुकीचं दिसतंय आणि ते आम्हाला कोणालाही विचारात घेत नाहीत गावातल्या लोकांना हा आमचा मुख्य प्रश्न म्हणून आज आम्ही विरोध असले बाहेर पडलो ते व्यवसायाच कधीपासून पासून सुरू झाले तुमच्या इथं साधारणतः दोन हजार बावीस दोन हजार बावीस पासून बंडखोर हा लोकांवर नाही दोन हजार बावीस साली तुमच्या इथे ना दोन हजार बावीस साली तुमच्या त्या जमिनीवर व्यवसाय सुरू झाला तरी तीन वर्षाचा कालावधी फार मोठा आहे आम्ही ऍक्च्युअली त्यावेळेस त्यांनी खडिग्लाश वगैरे उभा केले आम्ही विरोध केला त्या लोकांना आमच्या विरोधाला म्हणजे त्यांनी थोडक्यात कुठेतरी हे देऊन त्यांनी ते खडी खडिक उचलले राहिले आरसीएमचे प्लॅन्ट काय राहिले त्या क्षेत्रावरती आता राहिले राहिल्या कसं होतं की गाव म्हणून आपण सगळेजण बैठक घेतो बसतो की देवस्थानसाठी चाललेलं आहे पंढरपूर रस्ता चाललेला आहे तर बाकी गोष्टीला आपण विरोध करण्यात नाही कुणी कायदेशीर प्रक्रिया अध्यपर्यंत कुणी केलेलं नाही या विषयामध्ये आता महत्वाचा विषय काय की यांनी कांदोपत्री खोटेनाटी कसे केलेले हे बाबा आज यांची सही मोडी लिपी मध्ये मोडी लिपी मध्ये असताना जागोजागी यांच्या परस्पर कुठे त्यांच्या वार्षिक सभा लावल्या असतील कुठे घेतल्या माहीत नाहीत आणि त्या सभेमध्ये यांनी ना चव्हाण अशा मराठीमध्ये सह्या करून त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांचा अगदी बॉडीतून सुद्धा त्यांना भेदेनाटी सही करून घेतलेली हा ट्रस्ट आहे

सातवी पास आहेत शिक्षण आता हे जे क्षेत्र आहे ना क्षेत्रावर साधारणतः एकशे अठ्ठावन्न तीन सात बारे तर माझ्याकडे पाहिजे तर तुम्हाला दाखल देऊ शकतो की बारे आणि ऍक्च्युली या शिक्केत पडले आता ऍक्च्युअली कसं होतं की एम आय डी शेती आपल्या तालुक्यामध्ये येते लोकांना रोजगार मिळणार या सगळ्या गोष्टी आपण एक्सेप्ट करतोय आमच्या गावातील काही लोक असे आहेत की स्वतःहून अर्ज करून आलं की आमच्या जमिनी काय एम आय डी शीला मग अशी लोक असताना तुम्ही ह्या ट्रस्टीची जमीन देण्याचा घाटका घालताय ही आमचा मेन प्रश्न आहे लोक स्वतः दिला त्याने स्वतः अर्ज केलेत लोकांनी जाऊन आयुक्त न्यायात किंवा त्या जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्या जमिनी घ्या तुम्ही ट्रस्ट एम आय डी सी साठी पण नायगुमोडे एम आय डी सीला कोणाचाही विरोध नाही विरोध करण्याचं काही कारणही नाही जेव्हा एम आय डी सी वर शिक्के पडायचे असतील त्याच्या आधी काही ना काहीतरी नोटीस वगैरे कोरोना काळात ते सगळं केलं लॉकडाऊन असताना ते बाहेर इथं बसून केलं प्रांताच्या कार्यालयात ट्रचच्या जमिनीवर पण ट्रचच्या जमिनीवर नाही दराचा विषयच नाही गावातल्या ज्या लोकांच्या जमिनी केलेल्या आहेत त्याच्या शिक्के पडलेले आहेत ज्या वैयक्तिक जमिनीवरती त्यातला इथे एक व्यक्ती नाही जमिनीला दर एवढा निघाला म्हणून विरोध करण्याचा विषय नाही

की, जी जमीन आहे तुमच्या कातगिरी देवस्थान ट्रस्ट हे जे जे लोक आहेत आत्ताचे तुम्ही जे एकमार शिंदे नाव घेतलं किंवा मनोज अशी काही ठरवले नाव घेतली हे जे आहेत त्यांच्या पूर्वी नावचे सातबारे आहेत खात्री केली काही ज्याच्या नावचे सातबारे नाही त्याला जमीन खरेदी करता येत नाही त्याच्यावर तुम्ही तक्रार का केली नाही सातभारी ते ट्रस्टीवर गावातले शेतकरी वगैरे असं काही विशेष नाही बॉडीत आहेत त्यांच नायकुंबॉडी कुठलंही क्षेत्र नाही काय नाही तालुक्यातून ट्रस्टीवरती घ्यायचे बनवायची ह्या अनुषंगाने हे लोकांना बॉडीवरती घेतलेले पण ते आमचं असं म्हणणे की एकोणीसशे ब्याण्णवला ला जे आमची ट्रस्टीमध्ये जे बॉडी होती त्यातले लोक आजही जिवंत आहेत ते लोक सभासद नाहीत ते सभासद म्हणून दाखवलेले नाहीत त्यांचं सभासद पद त्यांना कुठलाही अर्ज वगैरे देऊन केलेले के नाही मग ते असं असताना त्यांना कुठल्याही प्रकारचे अद्याप नोटीस नाही आलेले लोकांना की जे ट्रस्टीमध्ये एकोणीशे ब्याण्णव ट्रस्टीमध्ये जे काय बॉडी मध्ये होते त्या लोकांना कधीही कर नवीन बॉडी आलं नाही की तुम्हाला आम्ही ह्या ह्याच्यातून सभासद तुमचं ह्या कारणाने रद्द करतो सभासद पद रद्द करण्याची कारण आहेत तो व्यसनाधीन झाला तो त्याच्यावरती काही फौजदारी झाली दिवाणी झाले हे कारण आहेत की असं असेल तर त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना वगैरे त्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे पण ते करण्यासाठी त्यांना जर ते तसं नसेल तर त्यांना ही सभा लावा लागेल सभासदाची मुळात सभासदच ठेवले नाही त्यांनी ट्रस्टीवर तुमचा विरोध तुम्ही सभासदांच्या वतीनं ट्रस्टकडे मागणी केली का आणि धर्मदाय आयुक्ताकडे मागणी केलेली आहे का ट्रस्टकडे तरी तुम्ही लेखी पाठ पाठपुरावा केलाय किंवा कुठंतरी काय विषयाकडे येतो याच्याबद्दल ट्रस्टीबद्दल किंवा त्याच्या नियमावलीबद्दल आम्हाला या काही गोष्टीची काहीच कल्पना नव्हती हल्लीच्या जैन ट्रस्टीचा जे विषय निघाला त्याच्यातून लोकांचं असं मत झालं की आपण आपल्या ट्रस्टीसाठी आता लढायला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा विषय म्हणजे तुमचा विरोध हा जे ट्रस्टची जमीन आहे त्या जमिनीवर शिक्के पडले त्याला विरोध आहे का कशाला एम सी शिक्के पडले त्यालाही विरोध आहे जिथे तुम्हाला लोक द्यायला तयार आहेत समोर तुम्ही त्यांच्या जमिनी घेणार तुम्ही ट्रस्टीची शिक्के पडलेले आहेत ज्या अधिकारी संबंधित अधिकारी शिक्षण टाकले त्यांनी धर्माचा हे परवानगी घेतली का की बाबा हे तुम्ही ट्रस्टीच्या जमिनीवरती अधिक्रमण करण्यासाठी मी तर तो मान्यतो देतो शिक्षण तुम्ही एम आय डी सी कडनं धर्मदाय आयुक्ताकडनं किंवा प्रांत ऑफिस मधनं तुम्ही कुठलीही माहिती घेतलेली आहे का की ह्याचं कुठं पाठपुरावा झालाय का कुठं लेखी परवानगी आली आहे का ट्रस्टनी परवानगी दिली आहे का ट्रस्टची सभा झाली आहे का धर्मादाय आयुक्तालयाचं जे आहे त्यांची जी काही नेम ट्रस्टी संदर्भात माहिती आम्ही आता काल परवा घेतलेली आमच्याकडे वेळ आम्हाला खूप कमी भेटला कारण हा विषय जैन ट्रस्टीचा झाल्यानंतर या चार आठ दिवसामध्ये आम्ही या गोष्टीला कडे वळलो की आपल्याला आपल्या जमिनीसाठी कारण ते जलित ट्रस्टी देव आमचं आहे आणि देवाला लोकांनी आज जर चार पाच वर्षापूर्वीपर्यंत जमिनीचे भाग एवढे वाढलेले असताना लोक जर का देवाचे लावून देत असतील गावात स्थानी ज्यांच्या नावाची देण्याची बाकी होती त्या लोकांनी आता ह्या पाच सात वर्षापूर्वी दिलेल्या असतात तर आमच्या त्या देवाची श्रद्धा आहे आणि त्या देवाच्या क्षेत्रामध्ये विकास काम होत आणि ते जर करण्यासाठी हे लोक पात्र नसतील तर ह्यांना प्रश्नवरती राहण्याचा प्रश्नासाठी काही आमचं देवाच्या म्हणजे ट्रस्ट ची जमीन आहे त्या जमिनीवर एमआयसी नको एमआयडीसीची शिक्षा नको नाही नाही देवस्थानच्या एमआयडीसी व्हायला कोणाचा विरोध नाही देवस्थानच्या देवस्थानच्या जमिनीवरती औद्योगिक वासाधी वगैरे उभार असं जर ह्या शासनाचं जर का धोरण असेल किंवा पूर्ण राज्य सरकार असो केंद्र सरकारला जर देवस्थानच्या जमिनी घेऊन त्याच्यावर विकास करायचा असेल तर आवश्यक त्यांनी विकास करा आमचं काही मत नाही पण तसं नियमात बसत नाही ट्रस्टीच्या जागेमध्ये तुम्ही औद्योगिक वसाधीसाठी तुम्ही तुम्ही अधिग्रहण आतापर्यंत केलेलं नाही आणि जर तस का तसं जर काही नवीन कायदा झाला असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही नाही असा कुठला नवीन झाला असला ना नाही असा कुठला कायदा अस्तित्व आहे का की देवस्थानच्या जमिनीवर एमआयडीसी होऊ नये तुम्ही घ्या याची माहिती आपण घ्या तुम्ही प्रेस मध्ये बोलताय म्हटलं तुम्ही प्रश्न कायद्याबद्दल तर कायद्याच नाही आम्हाला नाही तुम्हीच आता विषय काढला तुम्ही काय बोलताय साहेब की असा कुठला कायदा आहे का मला तुम्ही प्रश्न करताय म्हणून मला माहित आहे का कायदा माहित नाही असेल नाही मला माहिल्या नाहीत तुम्ही असं माहित अशी भर झाले कायदा माहित नसेल तुम्हाला तर तुम्ही कुठल्या वकिलाचा सल्ला घेऊन कोर्टात जाणार आहात का ह्या प्रकरणात निश्चित जाणार आहे निश्चित आम्ही कोर्टातच जाणार आहे या विषयावर